आपल्या मित्रांना सांग की आमचे व्हिडिओ कोण बघा, आमचे व्हिडिओ जसं काय. तर मित्रांनो, आज शुभम करणार आहे 30 विटांचं चॅलेंज उचल्याचं. जो काही 30 विटा तो दोन हातात उचलेल आणि नाही उचलले समजा तर पन्या शरद हारला समजा, पन्या जे म्हणीन ते शुभम करीना. चला
चला.
करू शकीन का म्हणा?
करू शकशील ना?
करू शकतो, लहानपणापासून करेल.
आहे ताकद.
आहे ताकद म्हणजे हाय दम.
हा, दिसून आहे दम, बरोबर आहे. शेंडीची ताकद दाखव दिले.
नाद करशील का, यावंच लागेल.
हॉटेल.
बजरंग दलवाले बोलते आ, मेरी जान. चल आता भट्ट्या.
चला चला गाईज, तर फाटकं शर्ट पाहत आहे आम्ही विटा उचल्यासाठी. भेटलेला आहे फाटकं शर्ट.
अबे, हे शर्ट चांगला आहे ना?
चलते ना रे, चलते.
चांगला आहे ना भाई.
पन्या, हे चांगला आहे ना बा.
लय चांगला आहे ना हे शर्ट.
लय महिला देईन बरं.
ते टी शर्ट खराब आहे त्यापेक्षा
हे तर डायरेक्ट तो लग्नात
हा,
टी शर्ट.
टी शर्ट खराब आहे की नाही?
हा, माईक टी शर्ट जाऊ दे, उघडा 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 काय शर्ट.
अबे, हे शर्ट घेऊन घे ना तरी.
उघडा ना रे, बावटी दाखवतो ना.
अंग भरल्यावर तुला गेटअप घ्यायला लागेल का चांगलं?
बघ ते काढायला खायची. केस दिसले ते.
काय उरायला बघल?
त्यातून मी आगेल ते तर मी.
आगेल चॅलेंजच्या पहिले आगेल काय जायचं आहे?
जा लागते ना रे.
हा.
चॅलेंजच्या पहिले संडास करता तू पहिले.
रे.
जा मग पळत पळत जा.
जाय पळत जा.
जा रे पण्या.
पळत जा बाबा.
पण्या, तू पाणी घेऊन ये.
लवकर ये.
पण्या, तू पाणी घेऊन ये याच्यासाठी जा.
नाही, तरी डायरेक्ट.
जा ना पाण्या, पाणी घेऊन ये ना तू.
गाईज, तर हेवी गेलेला आहे चॅलेंजच्या पहिले हागेला.
तर फायनली मित्रांनो, आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहोत जिथं आपलं चॅलेंज होणार आहे. तर बघू शकता तुम्ही लोकेशन, आमच्या गावची वीटभट्टी आहे आणि शुभम इथं चॅलेंज करणार आहे. तर बघा तुम्ही पुढे पुढे. शुभमनं सुरुवात केलेली आहे चॅलेंज. 30 सीट आहेत, 30. आपण उचलले आहे खाली. मोपू दे मला किती आहेत काय. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18 आणि 20. 20 सीटा झाल्या हा? 20 सीटा झाल्या. चल.
20च?
हा, 20च. चल ना, पहिले ट्रायल एक 20वर होऊ देऊ ना.
जेवढा हात आहे तेवढे गडी मारा.
हा, असं आहे नाही ते.
हा.
30 सीटाचा मग खुला काम चॅलेंज तुले.
मला असं वाटतं टिकीन का 30 याले कोण की हात टेकतील.
झाले गाले, यालेच नाही टेकू राहिला.
नाही टिकते टिकते. एवढ्या तरी का ती उचले.
जेवढा हात लंबा आहे.
साधा नको समजू तू.
18 जाती त्याचे, 18 दोन दोन शिल्लक.
पाना आता तुम्ही पाना कशी कशी उचलली तो हा.
हा, हा.
नाही ना जमत.
एवढे जातात का? हो, 20 शिला काय म्हणता गेली, गेली.
थकली ना. Double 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 double.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
डॉन आहे कोणी, डॉन.
नाही, डॉन
20 उचलले.
डबल घे, डबल घे, झपा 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 घे.
पद्धतशीर जोड, पद्धतशीर.
पद्धतशीर जोडण्याच्या खालची जे टेर घे बाजून काढून.
छान, ते फाकली नाही पाहिजे ना.
हा, फाटली नाही पाहिजे.
टेर टेर काढून खालची सप्पा अशी पद्धतशीर.
नाही ना, त्याले पुरी प्रॅक्टिस आहे, फक्त ते हुकली वड्डी आता जराशी. शुभम, झपा झपा घे.
नाही, झाले 20.
घे बाबू, झपा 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 झपा.
आता 20 इटा उचलून लागले,
आता कमी केलं, आता कमी करते ना तो इटा मला माहिती आहे, पाळू पाळू. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18 आणि 19 विटात ते.
19 झाले.
19 आहेत सध्या.
एक कोण कमी गेली?
एक कमी कमी गेली.
एक वाढून द्या दादा, हे दादा.
हो.
एक वाढून द्या, कमजोर काम ना करू तेवढ्या आले.
काय रे का हे काय इकडे पत्ता पाहून टाकतं काय?
20चं टार्गेट आहे ना आपला.
नाही, जमत नाही ना.
सारखे जात त्या.
वदर पाहिजे असती त्या इटा.
जमत नाही ना ते.
20 तर नाही जमत. 15 इटा असताना.
हेवी काही ना काही करा लागेल तुला. उचल.
15.
हय, उचल उचल, हय.
जाऊ दे, व्हिडिओ सांगून मी हाकलो बाबा, पण जिंकला. झालं.
नाही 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 नाही, हेवी नाही, हारत नाही हेवी.
15 के 15. आता झाले तीन कमी, 12 इटा त्या 12.
उचल उचल ना वदर.
जाते 12 गड्डी.
पाहिजे फेकून.
इकडे इकडे, आमच्या इकडे मोपऱ्या दिसत तिथं. 2, 4, 6.
पुऱ्या मोज एक एक.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
बस.
15 सीटा देवी.
15 सीटात 5 सीटा त्याच्यात वाढावं लागतात दादा अजून. असं मिळणी.
15 सीटात म्हणजे अर्ध चॅलेंज केलं त्यानं फक्त.
नाही तर कच्च्या मिरच्या खायला.
30 30 म्हटलं तर समजा 15 केले तर तुला आता पन्न्या एक टास्क देईन किंवा काय करायला लागेल, काय करायला लागेल तुला. हरला तू आता, तुला काही नाही करायला लागेल, ऍक्टिव्हिटी करायला लागेल ती.
कच्च्या मिरच्या खा लागतील.
काय बे, डान्स घेऊन आधी एक.
तसंही चालते मग.
कच्च्या मिरच्या गिरच्या काही जमते.
हो, डान्स घ्यायला लागेल.
चला या इकडे.
डान्स घ्यायला.
लोकात नाही इकडे. चला, डान्स उद्या एक बाय हेवी. आता त्या टास्क काय माहिती आहे काय? स्वतःच्या तोंडानंच नाही ना रे, खेपानी.
खेपा खेपा घेतो. मग?
स्वतःच्या तोंडानं हे म्हणणं.
गाणं म्हणून डान्स.
गाणं म्हणणं, डान्स करणं. हेवी कर स्टार्ट.
शाम सवेरे अब तो मैं तो जोरू कहूंगा, मैं तो जुबरू का गुलाम अरे बन के रहूंगा, अरे गोलू का गुलाम मैं तो बन के रहूंगा.
अरे गाणं म्हणणं झप झप.
मैं तो करके रहूंगा.
टी शर्ट काढ ना, टी शर्ट.
गाणं टाकत ना.
खराब होईल ना टी शर्ट.
मैं तो छोरू का गुलाम मैं तो बन के टी शर्ट.
तर लगेच आता हातोहातच शुभमची आम्ही रील शूट करणार आहोत.
तिथं ते आहे पाणी शापी आण पटकन.
इथं रील
ते ना लोक एवढं
नाहीत मारत ना रे,
शूट करण्यासाठी कंटेंट आहे मेहनतचा.
हेच घातलं हे बान कुठे ते
मेहनत करा, परिश्रम करा आणि जीवनात सक्सेस मिळवा शुभम सारखा.
तो गाडीवर आहे.
शुभमच्या तोंडाची स्माईल बघू शकता तुम्ही एकदा. हा शुभम,
<laughs> ते शापी घ्या ना
शापी काय पाहिजे डोक्याले.
काळा काळा बांध ना हे शर्ट. हा
तो.
अरे काढ ना टोपी रे.
हा ते शापी आणतो तर तिथे भरेल वाली ते घेतो.
रील शूट होणार आहे आता जबरदस्त एकदम.
अरे हो
होय, हे घेणार आहे डोक्याला बांधून देणार पाण्या फटकनी.
टी शर्ट
काय सांगायला लागेल का फटाफट जिद्दाना करून दिले. अरे शेंडी गिंडी दिसले, गोल कर एकदम.
शेंडी कशी दिसून रे.
ती शापी आणली असती बा ती. हा तुमची शापी नाही का तुम्ही आणेल?
तेरी.
हबीबी, अबे हेच दिसून राहिलं चांगला एक नंबर भाई.
शापी आणेल आहे का?
हबीबी कम टू कम टू. बेकार का, अरे बेकार जबरदस्त लुक झाला म्हणे रे.
हेच तर काय
फिट बांध फक्त. अबे घेऊ आ गया स्वाद. हा
थांबते.
हे टी शर्ट घ्यायच्या डोक्याला आता.
नाही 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 पांढरी राखड अति अति राखडीचे तीन तीन टिपटे पाहिजेत ना.
हबीबी हस रे शुभम, स्माइल कर, स्माइल कर
नाही ना रे ते
अरे थांब रे कपडे.
शुभम, स्माइल कर जोऱ्यात, दोन बोट.
<laughs> पण टिक्के विक्के लावून आला भलते.
लाडली.
ते राहू दे.
हे करणं गुंड याचं डोक्यावर ठेवायले.
हे काय गुंड लागते.
अभि रुतींना त्या डोक्यावर
पाटली तर घे, ते पाटली आण ना.
देणार पण पाटली घेऊन ते. तर रील पण बघून घेता तुम्ही शुभमजी, नक्की बघू शकता शुभमचं तोंड.
काका दिवसभर काम कर लागते ना का हो?
हो पहिले हे घे ना आपलं काम करणं, तू काम करणं पहिले. काकाचं काय म्हणून राहिला घे.
चला द्या पाटली.
चला चला शुभम, मेहनतची रील शूट करायला.
आणि ते थोडी संतोष काकाला गेली पाहिजे काय कुठे इकडे इकडे घे ना हे कोणते याच्यात का हो, हे उचललीच चालते काय?
नाही ना, हे नाही आहे ना ते उचलणं चालू नाही ना.
हे उचलली चालते काय इट?
हे घेतो ना बा याला जमीन मले.
कोणती? हा हेही चालते ना आजच्या 30. थांबतो सांग ना मला. बस काय थांबतो रे,
अरे एक जण त्या ठेवून त्याच्या याच्या डोक्यावर.
फक्त लपकू नको काय.
लपकत नाही तो. चल शुभम दाखव, बढिया रे भाई. अबे एक नंबर, हे रील व्हायरल होणार आहे शुभम, व्हायरल होणार आहे. हलू नको फक्त,
इकडच्या घे, इकडच्या वरच्या लवकर चार इटा घ्या फटकन.
व्हायरल होणार आहे हे रील. अरे
घे लवकर, हात मुरून आलाय.
आरामशीर आरामशीर आरामशीर, टेन्शन नको घेऊ शुभम, टेन्शन नको घेऊ, बस हलू नको, हलू नको, हलू नको, इकडे थांब ना.
चल जाय जाय भट्टीवर जाय, भट्टीवर जाय.
पण नाही ते पुढे लोट जराशाक
ठेव लवकर, ठेव ना, ठेव ना, जेवढ्या बसतात तेवढ्या
ठेव ना रे. बस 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 बस.
बस अजून.
पाणी
तर शूट खतम झालेला आहे आज आपला.
पाणी काय
अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, फॉलो करा
पाणी आता हात धुवून
आणि बेल आयकॉनला दाबा. शुभम सबस्क्राईब करा म्हणा.
आम्हाला सबस्क्राईब करा सगळं.
तर मित्रांनो,
आणि सध्या मी आपल्या मित्रांना सांग की आमचे व्हिडिओ कोण बघा, आमचे व्हिडिओ जसं काय आहे.
आमच्या मित्रांना सांग की आमच्या मित्रांना सांग तू की हे व्हिडिओ कोण बघायचे आहेत, कसे बघायचे आहेत, सांग लवकर.
अबे तू सांग ना रे.
आमचे व्हिडिओ लय डेंजर असतात, क्वालिटी बाज असतात, एक वेळा बघाच लागते. नाद करशील काय?
अशी कॉमेडी तुम्हाला
अशी कॉमेडी तुम्हाला कुठंच नाही भेटणार, फक्त चोरटा बाजारमध्ये भेटणार आहे. सांग पनू कशी कॉमेडी.
सांग.
क्वालिटी वीट क्वालिटीचे.
हा, ब्रँड बीट आहे.
लगेच सगळं ब्रँडच ब्रँड.
सगळं ब्रँडच ब्रँड आहे. नाद करशील काय?
एवढी कॉमेडी भेटत कुठे?
एवढी कुठेच नाही भेटत. कॉमेडी भेटते का एवढी सांगा तुम्ही. हा.
किती कॉमेडी भेटू शकते
किती काही ऐसी कॉमेडी मिलती क्या कहाँ पे भैया? बोलो तुम, बोलो बोलो तुम, ऐसी कॉमेडी मिलती क्या?
पाय लवकर.
हाँ, ऐसी ईट किधर है क्या चोरटे के बाजू में?
हा, डबल विचार.
ऐसी कॉमेडी मिलती क्या भैया कहाँ पे? सिर्फ हमारे चैनल पर मिलती है ऐसी ईट पर. ईट किसके भी भट्टे पर नहीं है, हमारे भट्टे पर ईट है, ऐसी बाज रही ईट. हाँ.
चला मित्रांनो.
चला मित्रांनो, ती व्हिडिओ संपणार आहे. तुम्हाला भेटू
भेटू पुढच्या व्हिडिओ तशाच नवीन कॉमेडी मध्ये.
अशाच सपोर्ट, सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार, हसण्यासाठी सगळं काही दाखवतो.